आणि कसं असतं, स्वतःच्या हाताने कोणतीही वस्तू केलेली असेल ना, ती खाताना आपल्याला खूप छान वाटतं, कारण आपण स्वतःहून ती केलेली असते. सो त्यामुळे जे काही नवीन ब्लॉगर वगैरे असतात ना, ते यामुळेच डिमोटिवेट होत असतात की एखाद्या
जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
10-15 दिवस झाले बेडशीट वगैरे ना धुतलेले नव्हते. चला म्हटलं मग आज बेडशीट वगैरे धुवून घेऊयात, मग काढूया बेडशीट वगैरे. मग काय, घेतले सगळे बेडशीट वगैरे काढायला. उशी पण साईडला ठेवून घेतली, टॅब बाजूला सरकवून घेतला. मग घेतले बेडशीट वगैरे, कारण 2-3 बेडशीट होते. 10 एक दिवस झाले की मग आपण त्याला धुवत असतो, कारण कसं असतं, रूमवरती असलं की ना आपल्याला हे कामं वगैरे करावंच लागतात. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण काही आळशी नाही आहेत बाकीच्या मुलांसारखे. आपल्याला नेहमीची कामं जी आहेत ना, आपण ती टायमावरच करत असतो. कारण कसं आहे, सगळी गोष्टी जी असतात ना, ते आपल्या वेळेवरतीच झाल्या पाहिजेत आणि ही सवय चांगली असते नेहमी. कपडे वगैरे पण धुवा लागतात, पण कसं आहे, आपल्या रूमला वॉशिंग मशीन असल्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करण्याची गरज नसते. वॉशिंग मशीनमध्येच आपण कपडे वगैरे सगळे वॉश करायला टाकतो. चला आता वॉशिंग मशीन स्टार्ट केलेली आहे, थोडीशी वॉशिंग मशीनची सेटिंग वगैरे करूयात आणि मग ऑटोमॅटिक ते वॉश होतील. मग काय, बेडशीट वगैरे वॉश होते तोपर्यंत मम्मीने मस्त घरून आलो होतो ना दिवाळीवरून, शेंगदाणे वगैरे दिले होते. चला म्हटलं शेंगदाणे वगैरे मस्तपैकी गरम वगैरे करून घेऊयात. म्हणजे कसं असतं, शेंगदाणे वगैरे भाजलेत ना मग ते खायला वगैरे थोडे बरे असतात. गूळ वगैरे घेतला की त्याच्यासोबत माणूस खात असतं. मग काय, पातेलं वगैरे काढून घेतलं आणि इंडक्शनवरती ठेवलं. मग इंडक्शन वगैरे पण स्टार्ट करून घेतलं. चला म्हटलं आता शेंगदाणे वगैरे पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. बरेच शेंगदाणे दिलेले होते मम्मीने, 1-1.5 किलो सारखे शेंगदाणे पण दिलेले आहेत. सो त्याच्यातले आपण आता अर्धे सध्या भाजून वगैरे घेऊयात आणि अर्धे नंतर वगैरे भाजता येतील आपल्याला. म्हणजे खाण्यासाठी कसं असतं, बरं असतं, कधीतरी भूक वगैरे लागली ना रूमवरती या गोष्टी आपण खात असतो. शेवटी कसं असतं, आईचं हे प्रेम असतं, ते काही ना काही देतच असते आपल्याला. म्हणजे जेव्हा पण मी घरी गेलो ना, नेहमीच काही ना काही घरून देत असते. माझी मावशी वगैरे ही पण मला नेहमीच खायला वगैरे देत असते. चला शेंगदाणे वगैरे टाकलेत पातेल्यामध्ये, करून घेऊयात आपण, त्यांना थोडंसं भाजूयात आपण. कारण कसं असतं, भाजलेले शेंगदाणे जे असतात ना ते खायला थोडे चांगले लागतात. म्हणजे कच्चे शेंगदाणे खाण्यापेक्षा भाजून खाल्लेले बरे असतात. आणि कसं असतं, स्वतःच्या हाताने कोणतीही वस्तू केलेली असेल ना, ती खाताना आपल्याला खूप छान वाटतं, कारण आपण स्वतःहून ती केलेली असते. ठीक आहे, आता होतील शेंगदाणे थोड्या वेळातच, पूर्ण भाजले गेलेत आता शेंगदाणे वगैरे. काढूयात आपण आणि ह्याला एका डब्यामध्ये आपण पॅक करून ठेवून देऊयात, कारण खाण्याच्या वस्तू ज्या आहेत ना त्या पॅक करूनच ठेवाव्यात. शेंगदाणे वगैरे भाजले गेलेत. मग वॉशिंग मशीनमध्ये जे बेडशीट वगैरे टाकले होते बघूयात म्हटलं झाले असतील की नाही. मग बेडशीट वगैरे बघण्यासाठी मी गेलो इकडे. बघूयात वॉशिंग मशीनमध्ये बेडशीट वगैरे झाले का नाही, चेक पण करून घेऊयात आपण. पण बघितलं तर काय अजून 15 ते 20 मिनिट बाकी आहेत. मग चला म्हटलं ठीक आहे, बेडशीट वगैरे वॉश होते तोपर्यंत आपले दुसरे कामं तरी होतील. मग मी माझे कामं वगैरे करत बसलो. मग काय कामं वगैरे झाले ना, तेवढ्यात मशीनचा आवाज वगैरे यायला लागला. वॉशिंग मशीनची ना ही गोष्ट खूप छान आहे. पूर्ण कपडे वगैरे वॉश झालेत ना, लगेच आवाज वगैरे रिंगटॉंग वगैरे वाजते त्यामध्ये. चला ठीक आहे, बटन वगैरे बंद करून घेतलं आपण आणि आता बेडशीट वगैरे वरती काढूयात आणि त्याला थोडंसं सुकवण्यासाठी आपण स्टँड वगैरे वरती टाकूयात. बेडशीट टाकले गेले की आपण जेवणला जाऊया.
चला, जेवणला आलो होतो, कारण सकाळी तर काय ब्रेकफास्ट वगैरे केला नाही. हे आपले खानदेश मेस आहे, पण आपण आज रूमवरती काही टिफिन वगैरे नेणार नाही. सो डायरेक्ट त्यांची जी आपली नवीन मेस आहे तिथंच जेवण वगैरे करायला जाणार आहोत. सकाळी झालं काय, थोडंसं बेडशीट वगैरे धुतलेत, सो त्याच्यामुळे बाहेर जायला काय मिळालं नाही. सो आणि आता म्हटलं चला जाऊ द्यात, रोज रोज रूमला जेवणला बसतो. सो आज बघूयात आपण मेसवरती जाऊयात. इथं आहे त्यांची मेस, पण तिथं कसं आहे, बसण्यासाठी व्यवस्थित जागा नाही आहे. तर त्यामुळे आपली त्यांची जी नवीन मेस असेल ना, तिथेच आपण जेवण वगैरे करूयात. कारण कसं आहे, तिथे ना थोडं बसण्यासाठी वगैरे जागा व्यवस्थित आहे. सो बघूयात आपण आता जाऊयात. चला, आली मेस, जेवण वगैरे करूयात, कारण आता बरेच 1 वाजून गेले. चला, आजूबाजूला व्यवस्थित बघून घेऊयात, जाऊयात. आली मेस. आज काय मेसवरतीच जेवण वगैरे करणार आहोत आपण. बघूयात काय काय आज जेवणला वगैरे. आज आपण इथेच जेवण वगैरे करूयात. काय मावशी आज जेवण वगैरे? चला, झालंय जेवण वगैरे, जाऊयात आपण. पाऊस पण चालू झालाय दिसतो बाहेर. पावसाचं काही कळत नाही, कधी पण येतोय, काही पण येतोय. चला, आता थोडस पळत जावं लागेल आपल्याला, कारण बाईक वगैरे तर काय आणले नाही. वातावरण पण बघू शकता तुम्ही, कधी पण येत आहे पाऊस वगैरे. आणि आज नेमकं बाहेर मेसवरती जेवणला बसलो, नाहीतर मस्तपैकी रूमवरती पोहोचून गेलो असतो. बघूयात, चला चला, माईक वगैरे खराब होईल. आपण आता थोडासा व्हिडिओ स्टॉप वगैरे करूयात. सो चला, पाऊस वगैरे आलाय, थोडंसं मध्ये थांबूयात आपण मेसवरती. आपल्या जुन्या मेसकडे आलो, थोडंसं जास्त चालू झालंय. गौरव भाई, हे बघा, थोडस आता उघडलंय, थोडा वेळ थांबूयात आपण. पूर्ण उघडला की जाऊयात रूमवरती. काय आहे पावसाचं, काय आहे बघ ना भाई. हा, चला, थोड्या वेळात जाऊयात आपण, पाऊस वगैरे उघडला की.
जेवण वगैरे करून आल्यानंतर रूमला आलो आणि तयारी वगैरे केली आणि जॉबवर निघालो. मग आता मस्त तयारी वगैरे करून घेतली, बॅग वगैरे लावून घेतली, चप्पल वगैरे घालूयात आणि निघूयात आपण. कारण कसं असतं, जॉबवर ना वेळेवर पोहोचलं पाहिजे माणसाने. 10 ते 15 मिनिट आधीच निघतो मी, कारण मध्ये ट्रॅफिक वगैरे नको लागायला. ट्रॅफिक जरी लागली तरी आपण 10 एक मिनिट आधीच निघालेलो असतो. सो वेळेवर पोहोचणं खूप गरजेचं असतं. सो त्याच्यामुळे मग मी 10 ते 15 मिनिट आधीच निघतो. चला जाऊयात आपण, मस्तपैकी जिन्याने खाली उतरूयात. आपला रूम तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे खूप कंटाळा येतो, पण खालच्या रूमला गेलं की मस्तपैकी समोरच फ्लावर वगैरेचे झाड लावलेले असतात. इतके छान वाटतं ना तिथं आल्यानंतर, मस्तपैकी हिरवळ असते सर्व. ठीक आहे, जाऊयात आपण क्लासवरती. जिन्याने खाली उतरताना ना कंटाळा वगैरे येतो, मस्तपैकी लिफ्ट वगैरे असले ना माणूस आरामशीर जातोय खाली. चला आलोय आपण खाली. आपली बाईक इकडे साईडलाच लावलेली आहे, काढूयात बाईक आणि जाऊयात आपण आता क्लासवरती. क्लासवरती पोहोचलो आणि बरेच मुलं ना बाहेरच थांबलेले होते क्लासच्या, कारण ते ना 20 मिनिट ते अर्धा तास लेट आलेले होते आणि सरांनी मग त्यांना बाहेरच थांबवलं. कारण कसं असतं, आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये ना फक्त पुस्तकी ज्ञान दिलं जात नाही, तर मुलांना त्यांच्या भविष्यामध्ये पुढे कोणत्या कोणत्या गोष्टी त्यांना फायदेशीर असणार आहेत, जसं की वेळेचं महत्त्व काय असतं हे पण त्यांना सांगितलं जातं. आज सर्व मुलांना बाहेर थांबवलंय कारण त्या स्टुडंटना कळालं पाहिजे की वेळेचं महत्त्व काय असतं आणि आयुष्यामध्ये आपल्याला माहिती आहे की वेळेचं महत्त्व काय असतं ते. आणि ह्याच गोष्टी इन्स्टिट्यूटमधून खरंच शिकवल्या गेल्या पाहिजेत, कारण टेक्स्टबुकमधनं तर सर्व सिलेबस वगैरे सगळ्याच इन्स्टिट्यूटला शिकवलं जातं, पण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये मुलांना आयुष्यामध्ये जगत असताना कोणत्या गोष्टी उपयोगाच्या आहेत ह्या गोष्टी सुद्धा आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवल्या जातात. एक दोन लेक्चर झालेत आणि काही मुलं आपले डाऊट क्लिअर करण्यासाठी आलेले होते, मग त्यांचे डाऊट वगैरे क्लिअर करत होतो. आणि मग काय, मॅमने खाण्यासाठी वगैरे काहीतरी दिवाळीचं फराळ आणलेलं होतं, ते पण खाल्लं. ठीक आहे, डाऊट वगैरे क्लिअर करूयात आपण आणि लेक्चर झालेत की जाऊयात घरी.
चला जाऊयात. आताच रूमवरती आलो, टिफिन वगैरे काही तिकडनं आणला नाही, सो म्हटलं मग चला जाऊयात आता टिफिन वगैरे घेऊन येऊयात. लेक्चर वगैरे संपलेत आणि आताच क्लासवरून घरी आलो आपण. सो कारण झालं काय, आज 9:30 वाजेपर्यंत लेक्चरच होते आपल्यावाले, सो त्यामुळे आपल्याला थोडासा उशीर झाला आज, 9:30 वगैरे तिथे वाजलेत. आणि टिफिन वगैरे तर काय आणला नाही आपण. सो जाऊयात आता टिफिन वगैरे घेऊयात आणि मग जेवण वगैरे करूयात. आज तर काय जास्त वेळ झाला, त्याच्यामुळे बरंच लेट झालो रूमवरती यायला. ठीक आहे, जाऊयात आपण, टिफिन वगैरे घेऊयात.
चला जाऊयात. आताच रूमवरती आलो, टिफिन वगैरे काही तिकडनं आणला नाही. सो म्हटलं मग चला जाऊयात आता टिफिन वगैरे घेऊन येऊयात. लेक्चर वगैरे संपलेत आणि आताच क्लासवरून घरी आलो आपण. सो कारण झालं काय, आज 9:30 वाजेपर्यंत लेक्चरच होते आपल्यावाले. सो त्यामुळे आपल्याला थोडासा उशीर झाला आज, 9:30 वगैरे तिथे वाजलेत. आणि टिफिन वगैरे तर काय आणला नाही आपण. सो जाऊयात आता टिफिन वगैरे घेऊयात आणि मग जेवण वगैरे करूयात. आज तर काय जास्त वेळ झाला, त्याच्यामुळे बरंच लेट झालो रूमवरती यायला. ठीक आहे, जाऊयात आपण टिफिन वगैरे घेऊयात. आज काय आपण नवीन मेसवर जाणार नाहीत, जुन्या मेसवरच जाणार आहेत, कारण आता टिफिन घ्यायचं आहे आपल्याला. सो जुन्या मेसवरनच टिफिन वगैरे घेऊयात. बघूयात, गर्दी वगैरे तर भरपूर दिसते इथे. बघूयात आता टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि निघूयात रूमवरती. भाजी वगैरे सांगितली आपण, भाऊ भाजी वगैरे पॅक करतोय, तोपर्यंत चला म्हटलं थोडंसं साईडला येऊयात, कारण तिथं गर्दी वगैरे पण आहे आणि इकडं ना साईडला थोडंसं मच्छीचं दुकान वगैरे, सो त्याच्यामुळे थोडंसं स्मेल वगैरे येतो, म्हणून साईडला इकडे साईडलाच थांबलो. बघूयात आता टिफिन वगैरे बांधतोय तो, डबा वगैरे घेतला की मग आपण जाऊयात क्लास रूमवरती. आताच क्लासवरून आलो, सो त्याच्यामुळे असं वाटतंय क्लासवरतीच जाऊयात. क्लासची सवय ना, तो शब्द पुन्हा पुन्हा रिपीट वगैरे होतो. इकडे बघू शकता तुम्ही, छान प्रकारे आलेले आहेत लोक वगैरे. चला, गौरव भाऊ मस्तपैकी भाजी वगैरे बांधतोय आपल्याला, घेऊयात. चपात्या वगैरे बाकी आहेत अजून आपल्या. चपात्या वगैरे झाल्या की मग जाऊयात आपण रूमवरती. चला, चपाती वगैरे बांधली भाऊने, घेऊयात आपण आता चपाती वगैरे. चलो, धन्यवाद भाई. चला, घेतलंय टिफिन वगैरे, जाऊयात आपण आता. चला, 10 वाजून गेले दादा, जाऊयात आपण रूमवरती. तसंच तर संध्याकाळी थोडंसं थकून वगैरे येतं ना, त्याच्यामुळे घरी वगैरे पण टिफिन वगैरे कोणी स्वयंपाक वगैरे करत नाही. डायरेक्ट मेसवरती जाऊनच आपण टिफिन वगैरे घेऊन येतो. ठीक आहे, भेटूयात. चला निघूयात रूमवरती, जेवण वगैरे करूयात आपण आधी. चला, आलोय रूमवरती, दादा ते पण आत्ताच आलेत, जाऊयात आपण आतमध्ये.
चला, रूमवरती आलोय आपण आता. इथं कसं झालंय, बेडवरती ना बेडशीट वगैरे पण टाकले नाही, कारण सकाळी बेडशीट वगैरे धुतल्यात ना. सो बेडशीट वगैरे आता इथंच आहेत, सुकले असतील आता बेडशीट वगैरे. आधी मग आपण बेडशीट वगैरे टाकूयात बेडवरती. ठीक आहे, चला थोडंसं फ्रेश वगैरे होतो, बेडशीट वगैरे टाकून घेतो बेडवरती आणि नंतर मग जेवण वगैरे करूयात आपण. ठीक आहे, जेवण वगैरे झालं आपलं आणि थोडं फ्रेश वगैरे झालो आणि जेवण वगैरे केलं आपण. आता थोडंसं खाली फिरायला जाणार आहे. आज झालं कसं, दिवसभरामध्ये आपल्याला आज व्लॉगिंगसाठी काही खूप मोठा टॉपिक मिळाला नाही. मग आपण काही व्लॉगिंग करणं बंद नाही केलं, कारण कसं असतं, एखादा दिवस आपल्याला असा असतो की आपल्याला दिवसभरामध्ये कोणताही टॉपिक मिळत नाही. मग आपण काय करतो की ज्या वेळेस आपल्याकडे कोणताही टॉपिक नसतो ना, मग अशा वेळेस काय करायचं, आपलं दैनंदिन जीवनामधले ज्या काही गोष्टी असतात ना, आपण त्या व्लॉगिंगच्या द्वारे आपल्या चाहत्यांसमोर ठेवत असतो. म्हणजे जसं की मी सकाळपासून सायंकाळपर्यंत काय काय गोष्टी केल्यात, ह्या गोष्टी आपण आपल्या चाहत्यांपर्यंत ठेवत असतो. कारण आपला जो व्लॉगिंगचा टाईप आहे तो सेल्फ व्लॉगिंगच आहे आपल्यावाली. म्हणजे आपले काही ज्या काही दिनचर्या असते आपल्यावाली, माझ्यावाली जी काही स्वतःची दिनचर्या आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी कोणत्या कोणत्या गोष्टी केलो, कुठे गेलो, काय केलं मी, या संपूर्ण गोष्टीच आपण या व्लॉगद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सो त्यामुळे जे काही नवीन व्लॉगर वगैरे असतात ना, ते यामुळेच डिमोटिवेट होत असतात की एखाद्या दिवशी आपल्याला काही टॉपिक नाही मिळाला ना, मग काय करायचं आजच्या व्लॉगिंगसाठी. सो टेन्शन घ्यायचं नाही, आपण सेल्फ व्लॉगर आहोत. सो त्याच्यामुळे आपल्याला आपल्या दिवसभरातल्या ज्या काही गोष्टी असतात ना, त्याच आपल्याला या व्लॉगद्वारे मांडायच्या आहेत. सो आता थोडंसं आपण खाली जाणार आहोत, थोडंसं फिरून वगैरे येऊयात. ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.